विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर महायुतीच्या घटक पक्षामध्ये जागा वाटपावरून मतभेदाची ठिणगी पडली आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर मतभेद वाढल्यामुळे ही चर्चा राज्यभर पसरली आहे. हा वाद निर्माण झालाय तो जिल्हा आहे जालना. जालना जिल्हा नेहमी राजकारणाच्या वर्तुळात केंद्रस्थानी असतो. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जागा वाटपाच्या घडामोडींना वेग आलाय. जालना मतदारसंघात 5 विधानसभेच्या जागा आहे. यातील 3 ठिकाणी भाजपचे आमदार आहे, तर एका ठिकाणी काँग्रेस तर दुसऱ्या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे आमदार आहे. जागा वाटपावर विचार केला तर 3 ठिकाणी सिटिंग आमदार भाजपचे आमदार असल्यामुळे या तीनही जागा भाजप लढवणार आहे. बाकीच्या 2 जागा एक शिवसेना शिंदे गटाला तर दुसरी राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळावी अशी नेत्यांची मागणी आहे. मात्र भाजप नेत्यांनी ही मागणी फेटाळून लावली आहे. पाचही जागा आम्हीच लढवणार असल्याचं भाजप नेत्याकडून स्पष्ट केलं जात आहे. मात्र यावर मित्रपक्षांकडून नाराजी व्यक्त केली जाते. शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी भाजपच्या या भूमिकेला विरोध दर्शवला आहे. भाजप नेत्यांनी यावेळच्या निवडणुकीत जर आमचं काम केलं नाही तर पुढच्या लोकसभा निवडणुकीत आम्ही त्यांना दाखवून देऊ असं ते म्हणाले आहेत. यावर भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी मी कच्चा गोटा खेळणारा खिलाडी नाही अशा भाषेत प्रत्युत्तर दिलं आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यात महायुतीत ठिणगी पडली आहे. जालना जिल्ह्यात शिवसेना भाजपच्या 2 पक्षाचं सर्वात जास्त वर्चस्व आहे. जर ताळमेळ झाला नाही तर याचा फायदा महाविकास आघाडीला होण्याची दाट शक्यता आहे. पाचही ठिकाणी भाजप स्वबळावर तयारी करत आहे. मात्र जागा वाटप अजून झालेलं नाही, त्यामुळे हा वाद अजून शांत आहे. वादग्रस्त 2 ठिकाणी भाजपकडून जालना विधानसभा मतदारसंघात भास्कर दानवे इच्छुक आहे, तर घनसावंगी मतदारसंघात भाजपकडे उमेदवार नाहीत. मात्र या ठिकाणी भाजप दावा करतोय, मात्र हा दावा मित्रपक्षाकडून फेटाळून लावला जातोय. भाजप शिवसेना नेत्यांच्या आक्रमक शैलीमुळे ते जागा युतीत लढतील असं वाटत नाही. जर लढले तरी बंडखोरी थांबणार नाही असं सध्याच्या परिस्थितीवरून समजतं. त्यामुळे हा वाद महायुतीत ठिणगी पाडणार असल्याचं बोललं जात आहे. यावर तुमचे मत हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आत्ताच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.